नवापूर शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळास कळविण्यात येते की महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनामार्फत कोठडा जवळील पाझर तलाव येथे गणेश विसर्जनाकरिता आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सर्व गणेशोत्सव मंडळांनी आपल्या मंडळातील श्री गणेश मूर्तीचे विसर्जन सदर ठिकाणीच करावे. मोठ्या आकाराच्या मूर्तीचे कोठडा खडकाकडे घेऊन जावे. मंडळांनी विसर्जनावेळी युवकांना तलावाच्या पाण्यात उतरू देऊ नये, तसेच सुरक्षा नियमांचे काटेकोर पालन करावे. आज दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी नवापूर शहरात गणेश विसर्जनाचे आयोजन करण्यात आले आहे. मागील 3 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे रंगावली नदीच्या पाण्याचा प्रवाह अद्यापही तीव्र आहे. घरगुती गणपतीचे विसर्जन करणाऱ्या नागरिकांनी लहान मुले, वयोवृद्ध व्यक्तींना नदीपासून सुरक्षित अंतरावर ठेवावे. तसेच रंगावली नदीकाठी असलेली भिंत कोसळलेली आहे. नागरिकांनी विसर्जनावेळी या परिसरात जाण्याचे टाळावे व योग्य ती काळजी घ्यावी. आज शनिवार असून बाजार दिन देखील असल्याने शहरात गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गणेश विसर्जनाची प्रक्रिया शांततेत, सुरक्षितपणे व शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडावी. सर्व नागरिकांनी व मंडळांनी प्रशासनास सहकार्य करावे. महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन, नवापूर. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.